किती जास्त खोटं वागतो पाऊस. थोड्या वेळापूर्वी पाऊस होता, आता पाऊस नाही आहे. काय यार. सो गुड मॉर्निंग गाईज, आज आहे गुरुवार आणि मी ब्लॉगची सुरुवात करते आत्ता सकाळ सकाळ. सो आज जे पण मी काय करेल तुमच्यासोबत शेअर करणार आहे आजच्या दिवसाचा दिनक्रम. तर चला, मी आत्ता पहिल्यांदा जेवण बनवते, मी तुम्हाला दाखवते. आज मी ना आलू पराठा बनवणार आहे आणि त्यासाठी मी जे जे साहित्य लागतं आहे ना ते तुम्हाला थोडंसं दाखवते. आता मी इथे बटाटे उकडायला टाकलेले आहेत आणि याच्यानंतर मी चपातीचं पीठ मिळवते.
सकाळ सकाळ मी माझ्या तुळशीकडे पाहिलं ना की मला माझं मन प्रसन्न होतं.
इथे पाहिल्यानंतर माझ्या सकाळची मॉर्निंग खूप जास्त भारी होते.
खूप भारी वाटतं मला पाहायला. मला पॉझिटिव्ह एनर्जी पण मिळते आणि खूप मस्त झाले. नो नजर प्लीज. खूप भारी बाहेरचं वातावरण झालं आहे. सकाळ सकाळ आहे, उठले मस्तपैकी आणि थोडं बसले. आता जेवणाची तयारी करते. सो मी बोलली होती की मी पराठा बनवते. सो पराठ्यासाठी मी हे मिश्रण तयार केलं होतं बटाट्याचं आणि हे माझे आतमध्ये बटाटा टाकून झालेला आहे. आत्ता माझं रेडीसुद्धा झालं, दाखवते तुम्हाला मी. बघू शकता माझा पराठा मस्तपैकी आलू पराठा रेडी झालेला आहे. म्हणजे पूर्णपणे बनतायत, कारण सकाळी डब्यासाठी मला रोज काहीतरी वेगवेगळं नेते. सो मी आज म्हटलं चला आलू पराठाच म्हणजे बटाटा पराठा घेऊन जाऊया आणि त्यासोबत चटणीसुद्धा. सो मी बनवली आहे शेंगदाण्याची आणि थोड्या मिरच्या टाकून आणि लसूण टाकून अशी चटणी बनवली. थोडी कमी तिखट बनवले, मस्त झाले. आत्ता गुरुवार आहे, सो मी देवाजवळ बसली होती. देवपूजा देखील माझी झालेली आहे. सो श्री स्वामी समर्थ. माझी पूजा झाली, आत्ता मी जाते ऑफिसला.
सो फायनली माझी तयारी झालेली आहे. आता मी चालले ऑफिसला. सगळं सकाळचा डब्बा वगैरे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. सो चला आता आपण भेटूया. मी कदाचित बसमध्ये थोडंसं शूट करेल, अदरवाईज थोडंसं ऑफिसला शूट करेल. सो भेटूया आपण थोड्या वेळातच. गणपती बाप्पा आहेत आमच्या बिल्डिंगमध्ये. सो चला. रोज ॲक्च्युली माझ्याकडे ना नवीन टास्क असतो ऑफिसला जाताना. मी छत्री विसरली होती आणि मी पुन्हा वरती गेले, पुन्हा छत्री आणली. छत्रीमुळे तुम्हाला ब्लर ब्लर दिसतंय. थोडा थोडा पाऊस पडतोय, त्यामुळे मी छत्री पुन्हा घेऊन आली. सो आज मला ऑफिसला जाताना पाऊस मिळाला आहे. सो बघूया कितपत मी किती वाजेपर्यंत ऑफिसला पोहोचते. चला तर मग. किती जास्त खोटं वागतो पाऊस. थोड्या वेळापूर्वी पाऊस होता, आता पाऊस नाही आहे. काय यार.
पावसामध्ये सगळ्यात एक गोष्ट जी वाईट होते ती कोणती माहिती आहे का? गाडीवाले जातात आणि फुकटचे पाणी उडवतात. म्हणजे बघायचं की बाजूने कोणतरी चाललेलं आहे, थोडं थोडं वेगळ्या बाजूने चालवायचं ते नाही. तुमच्यासोबत पण असं होतं का? बघू शकता पावसामध्येच ऊन पडायला लागला. आम्ही गावाकडे बोलायचो ऊन पाऊस पडला की कोल्ह्याचं लग्न आहे. किती चिखल यार. वरती ऊन पडलंय आता.
चला पुढे चल. हो, बना के उसका चोरीच बनाने का है. बोला, पुढे कोण तिकीट बाकी आहे? पुढे कोण तिकीट बाकी आहे का?
तर आता मी बसमधून उतरलेली आहे. ऑलमोस्ट 9:35 झालेले आहेत. मला पोहोचायला 9:45 होतातच रोज ऑफिसला जायला. तर चालले आता मी ऑफिसला, ऑफिसमध्ये काम करणार, थोडंफार तुमच्यासोबत शेअर करेलच. भेटूया पुढे. मी आणलेत घरून फणस. तुम्हाला माहिती आहे की कोकणामध्ये फणस अजूनही आहेत. सो मला आईने पाठवले होते आणि मी आणलेले आहेत फणस. आता मी नाश्ता करून घेते फणस, म्हणजे गरे गरे आणले फणस. खाते, तुम्हाला पण हवे तर कमेंट करा. तुम्हाला माहिती आहे मी ऑफिसमधून सुटल्यानंतर एवढं घाई घाई जाते because एक बस गेली ना की मला अर्ध्या तासानंतर बस आहे. सो चला, आजचा व्लॉग इथपर्यंत बघितला त्यासाठी धन्यवाद. Thank you, bye bye.